आज आम्ही ओल्ड गोवा जे इस्कॉल असा त्या ग्राउंडार येला पडल्या दिसताना मी एक असं व्हिडिओ केल्लो की के हो ग्राउंड सारखं ना म्हणून त्याच्यावर तुमचे किती म्हणपाचे पण हांवें सप्त मिडियाचेर आणि सिटी न्यूजाचेर दोन दीस पयली हांवें व्हिडियोज पळयलो आनी कालूच हायलायट जालो की दिनेश पर्वतकर हे आमचो स्पोर्ट्स बरो स्पोर्ट एक्टिविस्ट बरो करता टोर्नामेंट्स बीन भरपूर तो घडयता बरो भुरगो एक्टीव काम करता काही गोष्टी तेका दिसला असतं की व ग्राउंड सारखोच ना खरंच सारखो ना माका तरी एक नाताना तरी हा गावचं नागरीक उल सांगा किंवा म्हणून की ग्रावंडाची भरपूर परिस्थिती वायट जाल्ली आसा खरीच गरज असा की आतां पळय थंयसर ते फात उडलेले असा काही गोष्टी पळय आयज आज किती लोकांक आता सुटी काळात सुटी पडटली आतां एप्रिल महिन्यात की काही गोष्टी भुरग्यांक खेळोंक एक टाइम असता हो एक जातलो जाल्यार तर ग्रावंड इम्पोर्टंट आसता आयच्या भुरग्यांक कितें जालां फक्त मोबाईल मोबाईल यूज जाता हे मोबाईलाची सोय बंद करूक आमच्या पहिली भुरग्यांनी ग्राउंड आ, आ, मिनिस्टर आणि तसंच आमचं लोकल एम एल ए आणि तसंच हा पंच मेंबर हा मेंबर पहिली आमचं वॉर्ड मेंबर विनय फट्टे पंच मेंबर बरं काम करता बरो ॲक्टिव्ह असलो बरो असा की त्या हा हंबल रिक्वेस्ट करता पंच मेंबर वॉर्ड नंबर फायव काही गोष्टी ह्या तेका, तेका लागतात की त्याकडे हा रिक्वेस्ट करता की बाबा ग्राउंडचं युनिव्हर्सिटी घेऊन व ग्राउंड करचो खरंच गरज आहे कित्याक हातून पंच मेंबर एक्टिव्ह असत ज्यारूच हे काम पुढे वचं शकता काही गोष्टी हा जर पंच मेंबर एक्टिव्ह ना न काय संसारात किती काम पुढे वचना हो हे तरी माझ्या मनात दिसता कसं कादारांनी लोकल लोकल रिप्रेझेंटेटिव्ह हर लागतात आज सरकार खूप कामां बरी करता त्यांना फक्त आ, पेपर पावपाची गरज असा त्यांना आमचं एक अपील पाहू जाय की बाबा आज स्पोर्ट्स मिनिस्टर डायनेमीक असा हा तरी सांगता डायनमीक लिडर असा गोविंद गावडे सुप्प कि खरंच बेस्ट काम करता तेका एक माझ्या तरी माझ्या नजर एक तरी दिसता की जे आमचे एप्रुव्हल वतले हंगाले हे ग्राउंडाच्या बद्दल हा डेफिनेटली सांगता हंड्रेड पर्संट काम करतो हे तरी माझा फूल खात्री असा क्या खरंच काम करता बरो लोक किती उल आमक तरी नजर दिसता की काम बरं करता कळत म्हणून हा इतले रिक्वेस्ट करता जाता इतले वॉर्ड मेंबर फायफ आणि मेंबर आणि सरपंच पंचायत आणि जसेच लॉकल आमदाराकडे ग्राउंड वेरी इम्पॉर्टंट असा किया खूप तेप आम्ही ग्राउंडार लोक वाट पळतात की बाबा फ्रेंचिंग फेन्सिंग करण्याची गरज असा बॉल ते भायर वयता असे लोक बोबार घालता घरा घराचे बोबार घालता म्हणता पण आम्ही किती म्हणजे की कि बाबा फ्रेंचिंग करून ही हाय मातशी ती ग्रीस हा ती घालपाची गरज आसा असा मेनटेन वेल मेन्टेन करून जर करीत वातावरण वाद फाटल्यान तुम्ही पळोवंक शकता स्कूल आसा कॉलेज आसा भुरग्यांक खूप इनिशिएटीव जातलो आणि बऱ्या तरी दिसतो आणि ओल्ड गोज सोबीत काय भुरग्यांक एक एक्टीव उरतले काम करपाक आणि खेळपात बरं जातले इथल्या तसोच हा एक फाटल्यान टॉयलेट असा तुम्ही दाखव शकता की मातसो टॉयलेट कोणाक को पंचायती आपलो अंडर घेऊन की बाबा कोणाक तरी चलोक दिवच किंवा वॉटेवर किती मुद्दो काढचो किंवा हांगासर फाल्या वायट किंवा घडचं न्हू एक व्हाट आम्ही उलचू उलवच्या पहिले पहिली व्हाट केस जाऊच्या पहिली मात्री हे मी बैलात तरी एक गेट जाय की फाले बरे व्हाट हर केस झाले तुम्ही दाखवता मुद्दा पोहात गरमेंटान बंद द्यात बंद ना माझ्या नजरेक तरी दिसता पण रातचे ह्या किदेत कि कोणत नसता अनाचर एक किती हा व्हाट उल किती बरे व्हाट हर इन्सिडन्ट घडलं ना कोण जबाबदार ते पेता हर माझ्या दिसपण हर एक गेट परमनंट एक बंद तरी ना चालू दवरचो ना गेट मारा की हर रेप या वॉटेवर शटिंग लफडो झाल्य ना हांगासर फक्त लोक फक्त गोवोरमेंटाक ब्लेम करतले तेज्या पेक्षा हांगासर ही गेट बंद करा ना चालू कोणाक तरी जाग दरा येवन येवन सोरोप येतले भुरगे ना वॉट एव्हर वायर व्हायर जातले मागीर गोवोरमेंटाक ब्लेम करतले फक्त लोक कमेंट तशें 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 त्यापेक्षा हांगासर घेवन बंद करा पंचायतीकडे रिक्वेस्ट करता एक इन्स्पेक्शन हे करा वॉर्ड मेंबराकडं रिक्वेस्ट करता की गेट बंद करा परमनंट बंद करा ना तुमका बंद कळ्ळें तुका इतले रिक्वेस्ट करता मी प्लीज रिक्वेस्ट आहे मात्र सोल्यूशन काढचो